नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनेलवर मी आपलं स्वागत करते. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये पादाभ्यंग म्हणजे काय, पा पादाभ्यंग क कसे करावे आणि पादाभ्यंगाचे आश्चर्यकारक फायदे याबद्दल जाणून घेणार आहोत. हे आयुर्वेदिक उपचार तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी किती उपयुक्त आहेत हे आपण पाहूयात. पादाभ्यंग म्हणजे काय? तर पादाभ्यंग म्हणजे पायांच्या तळव्यांची आणि पायांच्या बोटांची विशेष तेलाने मालिश करणे. यामध्ये तुम्ही तिळाचं तेल, नारळाचं तेल किंवा आयुर्वेदिक औषधी तेलांचा सुद्धा वापर करू शकता. पादाभ्यंग करण्याचे फायदे. आता पादाभ्यंग का करावे, कधी करावे आणि कसे करावे ते आता जाणून घेऊयात. तर प्रथमतः पादाभ्यंग केल्याने शारीरिक आणि मानसिक ताण कमी होतो. तर तो कसा? पायांच्या तळव्यांवर मालिश केल्याने शरीरातील ताण आणि चिंता कमी होते. पायांच्या नाड्यांवर मालिश केल्याने मन शांत होते आणि मानसिक ताण कमी होतो. दुसरं, शरीरातील रक्ताभिसरणाची सुधारणा होते. तर ती कशी? पादाभ्यंगामुळे रक्ताभिसरण सुधारते. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात आणि संपूर्ण शरीराला पोषण मिळते. तिसरं म्हणजे चांगली झोप लागते. खूप जणांना रात्रीची झोप ही गाढ लागत नाही किंवा डिस्टर्ब असते किंवा खूप कमी झोप लागते. तर अशा वेळेस पादाभ्यंग रात्री झोपण्यापूर्वी केल्याने गाढ आणि शांत झोप येते. यामुळे शरीर आणि मन शांत होते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. चौथं म्हणजे वातदोषाचे संतुलन. म्हणजेच काय, ज्यांना सांधेदुखी आहे, पाठदुखी, मणकेदुखी असे प्रॉब्लेम आहेत तर त्यांनी पादाभ्यंग केल्याने वातदोष संतुलित राहण्यास मदत होते आणि शरीराची स्थिरता राखली जाते. पाचवं म्हणजे त्वचेच्या स्किन ची पोत सुधारते. म्हणजेच काय, तर पादाभ्यंग केल्यामुळे पायाची त्वचा मऊ, नाजूक आणि चमकदार होते. नियमित पादाभ्यंग केल्याने त्वचेची गुणवत्ता सुधारते. सहावं म्हणजे संधिवात आणि वातनाशक प्रभाव. पायांच्या तळव्यांवर मालिश केल्याने संधिवात आणि वातनाशक त्रास कमी होतो. यामुळे सांधेदुखी कमी होते आणि चालताना आराम मिळतो. सातवं, टाचदुखी कमी होते. ज्यांना वारंवार टाचदुखीचा त्रास आहे त्यांनी नियमितपणे पादाभ्यंग केल्याने टाचदुखी कमी होते.
पादाभ्यंग (Padabhyanga) कसे करावे? तर प्रथमतः शांत आणि नीरव, जिथे आवाज जास्त नाही, आरामदायक अशी जागा निवडावी. त्यानंतर तिळाचं तेल, नारळाचं तेल किंवा आयुर्वेदिक तेल घेऊन ते थोडं कोमट करावे. आता कोमट करण्याची पद्धत अशी की प्रथमतः एका एक वाटी आपण गॅसवर किंवा विस्तवावर गरम करावी आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून ते आपोआप गरम होतं. डायरेक्ट वाटी वाटीत तेल घेऊन ते गरम करू नये. तर असे हे तेल घ्यावे. प्रथमतः पाय स्वच्छ धुवून ते कोरडे करावे. त्यानंतर तेल हळूहळू पायांच्या तळव्यांवर लावायचे, ते जिरवावे. कास्याच्या वाटीने सुद्धा तुम्ही पायाला तेल लावू शकता. बोटांच्या साहाय्याने गोलाकार हालचालीत मालिश करा. दहा ते पंधरा मिनिट पायांची मालिश करून ते तेल मुरू द्यावे. हे रोज रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही पादाभ्यंग केले तर त्याचा खूप चांगला उपयोग आपल्याला पाहायला मिळतो. तर पादाभ्यंगाचे हे आश्चर्यकारक फायदे तुम्ही नक्कीच अनुभवू शकता. तुमच्या आरोग्यासाठी हा उपाय नियमितपणे करून पहा आणि तणावमुक्त शांत जीवनाचा आनंद घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.